पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. स्वात्मसुख या ग्रंथातील सहासष्ट ओव्या आपल्या झालेल्या आहेत. तैसा परमात्मा परेश सर्व रूपे रूपस, जोडलिया का डोळस डोळे झाकी. अगोदरपासून परमात्मा स्वरूपाचं तेज आणि परमात्मा स्वरूपाच्या भेटीपासून होणारा अनुभव तो कसा आहे की एकदा आला की मग त्याचं विस्मरण स्मरण हे काही नाही, तो नित्य स्मरणातला आहे. त्याचं वर्णन करत असताना काही दृष्टांत दिले. आता त्यानंतर सांगितलं की तैसा म्हणजे त्याप्रमाणे जसे आत्तापर्यंतचे दृष्टांत दिले तसा परमात्मा परेश, हा परमात्मा सर्व रूपे रूपस, तो कसा आहे तर त्याच्या ठिकाणी म्हणजे काय आहे की सगळीकडं तोच तो. त्याच्या ठिकाणी सहस्त्र शीर्षा सहस्त्र पुरुषा सहस्रार्क सहस्त्रपाद, सगळीकडं तोच तोच, त्याच्यामुळं तो सर्व रूप झाला. आणि अशा सगळीकडं असणाऱ्या परमात्म्याला सहज डोळे कसे पाहतील? जोडलिया का डोळस म्हणजे देखणा जरी असला तरी ह्या सर्व रूप असलेल्या परमात्म्याला पाहण्याची ही दृष्टी नाही ना, ह्या दृष्टीने तो कसा पाहिल? या परी जे जे प्रतिमा तेथे प्रगटे परमात्मा, हे गोडी आत्मया रामा निर्मणे रमावी. एकंदर एकंदर काय आहे की परमात्म्याच्या अस्तित्वाबद्दलची श्रद्धा आपल्या ठिकाणी इतकी पक्की झाली की त्यामुळं काय झालं की कुठली प्रतिमा आपण पाहिली देवाधिकांची तर तिथं परमात्मा आहे असं जे आपल्याला सतत वाटतं, कारण आपली श्रद्धा आहे आणि ती श्रद्धा पूर्ण करण्याकरता त्या प्रतिमेच्या ठिकाणी तेज निर्माण करणं, प्रतिमेच्या ठिकाणी आकर्षण निर्माण करणं हे परमात्मा करतच असतो. कारण एक आहे की तुकोबाराय म्हणतात की सगळीकडं ब्रह्म आहे, मग प्रतिमा तो देव कैसा नव्हे, अवघे ब्रह्म प्र
गीता नाही ठाव.
हा रिता नाही ठाव, जिकडं पाहावं तिकडे. मग प्रतिमा तो देव देव कैसा नव्हे, जर सगळीकडे तर प्रतिमेत सुद्धा देव आहे. आणि तोच भाव आपला पाहून त्या ठिकाणी त्या प्रतिमेमध्ये सुद्धा आपल्याला काय होतं की पाहिल्यावर भावजागृती होते, म्हणजे अस्तित्वाची जाणीव त्या ठिकाणी होते. जैसे सूर्याची कर किरण सूर्यापुढे धावती जाण, तेने प्रकाशे सूर्यपण अधिका अधिक. तर जसा सूर्य उदयाला आला, जसं जसं तो काय आहे वर वर चढायला लागतो, तसं तसं सूर्य उगवल्यापासून तो आहे तोपर्यंत त्याची किरणं पुढं पुढं पुढे येत असतात. आपल्यापर्यंत येऊन पोचतं काय, तो सूर्यकिरण. आणि ह्या सूर्यकिरणामुळं सगळीकडं प्रकाश होतो. मग एकटा सगळं जगच दिसतं का सूर्य पण दिसतो? तर सूर्यही आम्हाला दिसतो. आणि तो सूर्य जसा जसा आणखीन वर वर माथ्यापर्यंत येईल तसं तसं त्याचं अधिकपणच कळून येत असतं. का रत्नाची कीळ रत्नावरी वाढे प्रबळ, तेने रत्नासीच केवळ प्रबळता अति. आता दुसरे उदाहरण दिलं की हे जे काय आहे कोणतंही रत्न, त्याच्यावर असणारे त्याचं जे तेज असतं त्याला कीळ म्हटलेलं आहे. ते काय आहे तर त्या रत्नाचंच एक तेज आहे, पण त्या रत्नाचं तेज त्या रत्नावर जसं आवरण करतं त्यामुळं रत्न झाकलं का रत्न अधिक खुलून आलं तर अधिक खुलून आलं. त्याचं जे तेज आहे त्या तेजानं त्या रत्नालाच आणखीन काय आहे की फार तेजपणा, फार त्याचा आकर्षणपणा करून दिला. का चंदनाचा वासू चंदनाहुनी चौपसू, धावे तेणे अतिसुवासू चंदना. आणि तसं चंदनाचं झाड कुठं असेल ते, पण त्याचा सुवास असा चहूकडं दरवळतो. आणि त्याच्यामुळं काय झालं की चौकडं दरवळलेल्या श्वासाला एकदा कुणालाही तो सुवास वा घ्यायला मिळाला की कुठे बरं चंदनाचं झाड म्हणून तो शोधतो, सापडले की तिकडे त्याची दृष्टी जाते. मग चंदनाकडं दृष्टी जाण्यासाठी कोणी उपयोग केला तर चंदनाच्याच सुवासाने तो दरवळल्यामुळं बाहेर कुठेही आपण त्या अंतरात असलो की त्या सुवासानं चंदनाकडं आकर्षण निर्माण होतं.
का अग्नीच्या ज्वाळा अग्निवरी वाढती प्रबळा, तिने अतिरूप अनळा आणिले जैसे. तसंच अग्नी एकदा पेटला आणि त्याच्यातून बाहेर सगळ्या काय आहे की ज्वाळा बाहेर पडू लागल्या, तर त्या ठिकाणी काय आहे की त्या ज्वाळेमुळं अग्नीचं आपल्याला तीव्रता लक्षात येते, त्याच्या ठिकाणचं असलेलं तेज म्हणजे उष्णता ही पण कळून येते. आणि जितकं काय आहे त्याचं उष्णता जास्त तितका अग्नी आपल्या लवकर लक्षात येतो. म्हणजे सौम्य अग्नी हात जवळ नेला तरी काही त्याचं वाटत नाही, पण असा ज्वाळाने भडकलेल्या अग्नीला कित्येक अंतरावरून हात पुढे केले तरी हात गरम होतील, आपण त्याच्या पुढे गेलो तर आपलं अंग गरम होईल. हे सगळं काय आहे की त्या ज्वाळाने अग्नीचे स्वरूप कसं आहे हे दाखवून दिलं. तैसे विश्व प्रकाशित या गभस्ती, त्याचे किरणे नाना व्यक्ती, तेने तेने नास्तिकता जे देखती, ते मूर्ख मृगजळ तृष्णिका. एक उदाहरण असं दिलं की हे सगळं जगत प्र प्रकाशित करणारा, विश्व प्रकाशित करणारा असा जो काही गभस्ती आहे, <clears throat> जसं सोळाव्या अध्यायात त्या सूर्याला प्रचंड म्हटलं की ज्यानं काय केलं की हे विश्व प्रकट झाल्यानंतर मावळवीत विश्वाभासो, ते हा नवल उदयला चांडांशू, त्याला प्रचंड म्हणजे चांडांश म्हटलं.
नवल उदय.
<clears throat> तसं हे सगळं विश्व प्रकाशित करणारा, मग विश्व प्रकाशित झाल्यानंतर ज्ञानानं आपल्या ठिकाणी विश्व दिसलं का परमात्माच दिसला, तर ज्ञानाच्या दृष्टीनं विश्व न दिसता परमात्माच दिसला. कारण हे सगळं काय आहे, विश्व म्हणजे परमात्मा आहे. ज्याची अशा तऱ्हेची बुद्धी झाली की हे सगळं विश्व म्हणजे कोण आहे, परमात्मा आहे. माऊली बाराव्या अध्यायात सांगतात की विश्वची माझे घर, ऐशी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. हे सगळं विश्व परमात्माच आहे आणि मी अनुभवतो तोही सगळं हे चराचर म्हणजे परमात्म्याचंच आहे. असं ज्याच्या बुद्धीच्या ठिकाणी स्थिरता झाली त्यानं एवढा सगळा सूर्य उदय झाला आणि विश्वाला प्रकाशित केलं, तर विश्व पाहिलं असं असं नसून त्यानं परमात्माच पाहिला. पण ज्याला हे विश्वच दिसलं त्याला नाही परमात्मा दिसला. तो झाडाला झाड, गाईला गाय, म्हशीला म्हैस, माणसाला माणूस असंच विचारू लागला, बोलू लागला, शिवाय ज्याचे त्याचे गुणधर्म सांगू लागला. असं जर सगळं झालं तर त्याला देवाचं अस्तित्व कळालंच नाही, तो नास्तिक झाला.
या नास्तिकानं काय केलं की जसं सूर्यप्रकाशानं मृगजळ दिसावं आणि ते नसताना आहे असं वाटतं, तसं ह्या नास्तिकानं ह्या सगळ्या ह्याला आहे असं असं ठरवून दिलं. हो का चित्रत्नाची कळा, ते हे चराचर सकळा, ऐसी कळा न दिसे ते समळा पडळ दृष्टी. आता तसंच दुसरं उदाहरण दिलं की जसं एखादा काय रत्न आहे आणि रत्नाचं तेज असतं, पण हे रत्न म्हणजे चिद्रत्न आहे, परमात्मा हेच रत्न आहे आणि त्या परमात्मा स्वरूपाचं जे काही तेज आहे म्हणजे हे चराचर आहे. हे चराचर सगळं जे दिसतं ते काय आहे की परमात्मा स्वरूपाचंच तेज आहे. परमात्माच काय झाला आहे की याला नाथराय सांगतात की चैतन्यच हे,
चैतन्याची शोभा शोभत असे.
चैतन्याची शोभा शोभत असे. म्हणजे त्यामध्ये त्यांनी दाखवलं की हे सगळं काय एका जनार्दनी एकपणे उभा, चैतन्याची शोभा शोभत असे. तसं हे सगळं चैतन्याचंच आहे. चराचर, चर म्हणजे इकडं तिकडं फिरणारं सजीव, अचर म्हणजे असणारं स्थिर, हे सगळं तसंच आहे. आयसी कळा न दिसे ते समळा, म्हणजे ज्याला हे कळत नाही आणि चराचरातल्या प्रत्येक व्यक्तीला वस्तूला त्या त्याच पद्धतीनं पाहतो आणि गुणा गुणात्मकतेनं कमी जास्ती ठरवतो, तो समळा म्हणजे तो मलिन आहे. आणि त्याच्या ठिकाणी मलिनता कुठे आहे तर त्याच्या दृष्टीवर पडळ आलेत. मग पडळ आल्यानंतर काय होतं की जसं मनुष्याला दृष्टी कमी होते, आधू होते, त्याला मग काय दिसत नाही तर ना, किंवा एकाचं दोन दिसायला लागतं. तसं ह्याच्या ठिकाणी हे सगळं बाकीचंच दिसतं. म्हणजे कसं दिसतं तर द्वैत दिसतं. आणि ज्याला परमात्म्याचंच हे सगळं स्वरूप आहे कळतं त्याला सगळं अद्वैत दिसतं. असो हे सुवर्ण गोठी करुणी घातली वधूच्या कंठी, तेणे ते गोमटी दिसेल काही. आता थोडंसं सांगण्याची पद्धत त्याच, आता जो चालला विषय तोच आहे, पण जरासा वेगळ्या पद्धतीने सांगू लागले. उदाहरण कसं दिलं पहा की सोन्याची गोटी चांगल्या सोन्याचीच आहे, पण काय केलं त्या गोटीला कशात तरी आपलं गुंतवलं आणि नववधूच्या गळ्यात घातली, अगदी नवरीच तिच्या गळ्यात घातली. आता त्यामुळं तिला किती शोभा येईल, प्रश्न विचारला आहे तिने. तेणे ते गोमटी दिसेल काही. अहो त्या सोन्यानं तिचं स्वरूप सुंदर, उलट रूपवान असली तरी हे काय गळ्यात, म्हणून तिच्या रूपाला बाधा. जसं एखाद्याला सगळं चांगलं आहे पण नाकावर मोठाच्या मोठा तीळ आहे, मग सगळं स्वरूप वाया जातं, तसं हे होईल. मा त्याचे करोनी भूषण, अंगे प्रत्यांगे जाण बाणल्या सुंदरपण शोभेसी जे. आता ते गळ्यातली गोटी पाच तोळ्याची असो नाही तर दहा तोळ्याची असो, ती सुंदर दिसत नव्हती, सोन्याचीच होती. पण त्याच गोटीचे वेगवेगळे अलंकार केले. जिथं जिथं त्या अलंकाराला काय आहे जागा असते तिथले तिथले अलंकार निर्माण केले आणि त्याच नववधूच्या मग गळ्यातले गळ्यात घातले, हातातले हातात, दंडातले दंडात, तिच्या ठिकाणी काय कपाळावरचं जे असतं ते आहे, कानातलं काय असतं ते आहे, सगळं जिथल्या तिथं घातलं. आता ती शोभिवंत दिसू लागली. मूळची जर सुंदर असेल तर तिच्या सुंदरपणानं दागिन्याला शोभा आली आणि ह्या दागिन्यानं तिला शोभा आली. एकमेकाच्या दृष्टीनं त्या दोघांच्या ठिकाणी सौंदर्य वाढलं गेलं. तैसे स्वस्वरूपाचे निर्विकार, त्याचे सर्वांगभूषण मनोहर, तेणेसी अलंकारिले चराचर स्वरूपची भासे. आता निस्ताच परमात्मा आहे, काही नाही. मग कसं पहिलं उदाहरण घ्यायचं आता की गोटीसारखं आहे, ब्रह्म आहे खरं, पण उगापला कुठंतरी एक मोठा कंद आहे आणि त्याचं काय आहे, काही नाही, हालचाल नाही, काय नाही, तटस्थ ध्यान. ह्या तटस्थ ध्यानानं तुमच्या आमच्या ठिकाणी काय होईल, ते आहे खरं ब्रह्मच, पण तेच ब्रह्म जसं त्या गोटीचे पुन्हा अलंकार निर्माण केल्यानंतर अलंकार परिधान करणारी ती नववधू सुंदर दिसू लागली, तसं हाच परमात्मा एक ठिकाणी असलेला घट्ट कंद असलेला तो स निर्विकार स्वस्वरूपाचाच होता, पण त्याचेच आता सगळे काय आहे भूषण तयार झाले, अलंकार तयार झाले, म्हणजे चराचर तयार झालं. मग त्यामुळं सौंदर्यच वाढलं. चंदनाचेनी सन्निधी झाडे, न मोडता चंदन चंदनत्वाची घडे, तैसे वस्तूचेनी अंगे प्रपंच वाढे तद्रुपतेसी. आता एकच झालं की जसं चंदनाच्या सानिध्यात असलेली झाडं ती कोणतीही असू द्या, चंदना व्यतिरिक्त कोणतंही झाड जरी असलं तर चंदनाच्या सुवासानं त्याच्या ठिकाणी काय होतं तर चंदनपणच येतं. संताने सरता केलो तैशा परी, चंदने ते बोरी वापियेल्या. चंदनानं बोरीला जसं चंदनरूप करून व्यापलं तसं चंदनाच्या शेजारी असलेली झाडं चंदनत्व प्राप्त करतात. तसं जे परमात्म स्वरूपाच्या वस्तूशी एकरूप झालेत, म्हणजे आपण पाहतो कोणत्याही संत महात्म्यांचं जे स्थान असतं, जिथं त्यांचं काय आहे रहिवास होता, जिथं ते इकडं तिकडं फिरले त्या ठिकाणी त्यांनी हाताळलेल्या वस्तू ठेवल्या जातात.
मग त्या वस्तूसुद्धा आपल्याला काय आहे की त्यांच्या संतत्वाच्या इतके पूजनीय असतात. तसंच आहे की या वस्तूच्या सान्निध्यात तुम्ही प्रपंच जरी केला तर तो प्रपंचसुद्धा काय आहे, परमात्मा रूप होईल. म्हणजेच एकदा वस्तुरूप झालेला तो जो कोणी, जसं आता दुसऱ्या अध्यायामध्ये स्थितप्रज्ञ सांगितला, मग त्या स्थितप्रज्ञाचं जरी तो कुठं जरी हिंडत असला, काही असला तरी जसं आत्मस्वरूपच आहे तसं वस्तूचा एकदा स्पर्श जिथं जिथं होईल. कोण आहे वस्तू म्हणजे वस्तू आता परमात्मा आहे आपण तर पाहिलं, पण वस्तू म्हणजे आता कोण आहे तर चराचर परमात्मा आहे. मग कोण आहे तर ज्या मनुष्याच्या ठिकाणी प्र ह्या वस्तूचा सगळा काय भाव जागा झाला आहे, त्याचं शरीर, शरीर म्हणजे न शरीरच नाही तर ब्रह्मरूप आहे. आता त्या शरीरानं प्रपंच केला तरी तो प्रपंचसुद्धा कोण आहे तर ब्रह्मरूपच आहे. कारण त्यांच्या ब्रह्मत्वाचा स्पर्श त्या प्रत्येक प्रपंचातल्या कार्याशी होत असल्यामुळं त्या ठिकाणी हे तद्रुपतेसी, त्यांचे जे काय आहे ती तद्रुपत आहे. त्यामुळं होत असलेलं प्रत्येक कार्य त्या ब्रह्माच्या तद तद्रुपतेमध्ये हे कर्मसुद्धा ब्रह्मरूप झालं. सुवर्ण आणि भूषण तेथ काही असे दोन्ही पण, प्रगट पाहता कांकण सोनेचे असे. आता त्याच्यानंतर हे जसं काय आपण पाहत आहोत की सोन्याचे कोणतेही दालिंग दा दागिने केले, कितीही अलंकार त्यात असले तरी सोन्याचेच दागिने असं म्हटलं जातं. मग त्या दागिन्याला काय नाव असेल ते असेल, गळ्यातल्या माळा असो किंवा हातातले बांगड्या पाटल्या असो किंवा बोटातल्या अंगठ्या असो, ही त्याची त्याची नावं आहेत, कारण त्याचं तसं रूप आहे आणि तसं त्याचं नाव आहे, पण सोन्याचंच आहे. म्हणजे जसं ते सगळं अलंकार पाहिले तरी ते सोन्याचेच आहेत. त्या सो जसं हातातलं का कांकण सांगितलं त्यांनी, प्र प्रगट पाहता कांकण सोन्याचे असे, हातातली बांगडी जरी असली ती सुद्धा सोन्याचीच. म्हणजे अलंकार अलंकार रूप झालेलं सोनं हे सोनंच आहे, तेच आहे. म्हणजे हे अन्वय ज्ञानाचा विषय आपला चालला होता मागं. अन्वय कशाला म्हणायचं तर सगळीकडं परमात्मा स्वरूप कोणत्याही आवरणानं आपल्या पुढं दिसत असलं तर ते परमात्माच आहे असं ज्याच्या ठिकाणी ज्ञान होतं ते अन्वय ज्ञान. त्या अन्वय ज्ञानासाठी इतके सगळे उदाहरणं आपल्या पुढं मांडले.
स्वयंब पट पाहताची दिठी, तंतुसीच होय भेटी, तैसी अवलोकिता सकळ सृष्टी स्वरूपची भासे. आता कुठलंही कापड घेतलं तर धागा त्याच्यात अनुस्यूतच आहे, धागाशिवाय पा कापड कसं होईल? मग हे धागा आपण कापड पाहतो का धागा पाहतो? कापड खरेदी करताना मनुष्य कसं आहे त्याचं सूत का फार न जुनाट आहे का काय ह्याचे शोध घेतोच का नाही? जे काही कापड आहे त्याचा शोध घेतो. म्हणजे त्याने कापड पाहिलं का कापडाचा धागाच पाहिला, तर धागाच जसा पाहिला तसं काहीही अवलोकित केलं तरी त्यातला परमात्माच पाहिला. अशी काय झालेली आता त्याच्या ठिकाणची अनुभवानं दृष्टी तयार झालेली आहे. सागरी भरिते दाटे, तेत सागरत्व चढे की ओहटे, तेवी जगदाकारे प्रगटे ईश्वर शोभा. आता या जगतात आपण जर म्हणलं की सगळं जग कोण आहे, ईश्वरच आहे किंवा परमात्माच आहे, मग जगात तर सारखं परिवर्तन आहे ना. मग परिवर्तन म्हणल्यानंतर परमात्मा परिवर्तित कसा असेल हा विचार सांगताना आता त्या त्या शंकेचं उत्तर म्हणून लगे काढलं की जसा समुद्र आहे त्याच्या ठिकाणी कधी भरती असते कधी ओहोटी असते. मग तो समुद्र ओहोटी भरतीने जरी आपल्या पुढं दिसत असला तरी समुद्रच आहे. कधी ओहोटी झाली म्हणजे थोडासा मागं सरकला तरी समुद्रच, भरती आल्यावर पुढं आला तरी तो समुद्रच. तसं या जगताचं परिवर्तन झालं तरी परमात्माचं आहे, जगत परिवर्तित होऊन पुन्हा उदयाला आलं तरी परमात्मा आहे. त्याची उत्पत्ती हो किंवा त्याचा लय हो, दोन्ही काय आहे, परमात्म्याचं स्वरूप आहे. आयसिया संविती इंद्रिय कर्माची प्रवृत्ती परवर्तता आपुलेले स्थिती बांधून पावे. आता जो या ज्ञानानं पक्का झाला आहे, ज्याच्याजवळ अन्वय ज्ञान पक्के आहे, त्याच्या ठिकाणी आता कोणती प्रवृत्ती झाली, पाहावं वाटायला लागलं. जसं पाचव्या अध्यायात पश्यन श्रवण ते दिलेल्या गोष्टी तसंच पाहावं वाटायला लागलं, ऐकावं वाटायला लागलं, वास घ्यावं वाटायला लागला, खावं, काहीही प्रवृत्ती होऊ द्या, ती कोणती प्रवृत्ती झाली तरी त्याची स्थितीच ब्रह्मस्थिती असल्यामुळं या प्रवृत्तीत त्याच्या पुढं होत असलेले जे काही विषय आहेत, विषयाचा संबंध आहे हे दुसऱ्याला दिसेल, पण त्यांच्या दृष्टीने विषय संबंध काहीच नाही. ज्या विषयाला विषय म्हणायचा इतरांना, यांना ते ब्रह्मच दिसतंय. मग ब्रह्माचा संबंध तिथं होत असल्यामुळं विषयभोगा तिथला झालाच नाही. विषय तो त्यांचा झाला नारायण. आता त्यांच्याच ठिकाणी काय आहे, हे नारायणाचं स्वरूप आहे.
चंद्रकाये चांदिनेनी हरपे, सागर लहरी यास्तव लोपे, तैसा इंद्रिय कर्मी आत्मा लोपे की प्रकट सोये. आता जसं काही जरी झालं की खूप चांदणं, चांगलं टिपूर चांदणं आपण त्याला म्हणतो, तसं पडलं म्हणजे चंद्र झाकला असं नाही होत. कितीतरी मोठमोठ्या लाटा आल्या म्हणजे समुद्र झाकला असंही कधी होत नाही. तसंच इंद्रियाची कर्म झाली आणि कर्म करणारा तो ज्ञानी पुरुष इतरानं पाहिला तरी त्याच्या ठिकाणी त्याचा आत्मा भ्रष्ट झाला किंवा आत्मा झाकला असं होतच नाही. त्यांचेच काय मुक्ताचे देह जैसे चालत प्रारब्ध वसे, त्यांचं जसं प्रारब्ध आहे तसं आहे. आणि मग मात्र म्हणायचं बघा ज्ञानी, आणि मग हे असंच वागले, हे झाले वेडे, लोक तया ते दे कोण म्हणती करता म्हणती किंवा पिसे म्हणते.
करता
हे सगळे काय आहे, वेडाच वेडेपणाचंच चाळे ह्यांचे चालले. हे जसं वाटत असतं पण त्या त्यांच्या प्रारब्धाच्या क्रिया असतात, त्यांच्या आतल्या स्थितीला काही बदल होत नाही. या लागी उघडिया दृष्टी, पाहता दृश्येसी नव्हे भेटी, नामारूपाची सृष्टी देखताही. आता या सगळ्यामध्ये ज्ञानियानं दृष्टी उघडून जरी सगळीकडं पाहिलं तरी त्यांच्या दृष्टीनं काय आहे की हे सगळं दृश्य म्हणजे परमात्माच आहे. प्रत्येक दृष्टीला आपल्याला जसं वेगवेगळे मनोहर असे पक्षी दिसतात, अनेक काही झाडांचे आकार तसे केले जातात, झाडांची फुलं काही चांगली असतात, अजून काही शेतामध्ये फिरत गेलं तर रंगरंगीचे दगडाचे खडेसुद्धा दिसतात, वेगवेगळ्या रंगाचे छटा असलेले, गारगोटी तशा असतात. पण ह्या सगळं पाहताना किती ईश्वरानं काय काय केलंय असा भाव आपल्या ठिकाणी आला तर त्या वस्तू नाही पाहिल्या, हे ईश्वराने कसं केलंय, हे जगत निर् आपण कुठलं एखादं चित्र बनवण्याकरता ते दिलेले रंगाच्या छटा काही वेळानंतर पुसून जातील, पण त्यांनी त्या प्रकारे निर्माण केलेला दगड, त्याचा रंग तो दगड फुटेल पण तो रंग त्याच्यातून निघून जाईल असं होत नाही. म्हणून सगळं जे काही दृश्य समोर दिसतं ते दृश्य पाहिलं, दृश्याची भेट दृश्या द्रष्ट्याला झाली असं न होता त्याने हे नामरूपात्मक सृष्टीकडं पाहताना परमात्म्याकडेच पाहिलं असं होतं. सुवर्णाचे म्हणती नग, ते नग नव्हे सोनेची चांग, तैसे दृश्याचे देखणे अंग द्रष्टाची दिसे. आता अनेक दागदागिने, त्या अनेक दागिन्याला नग म्हटलं, हे सगळे नग, इतके सगळे नग आहेत. हे काय आहे तर पाहायला लागलो आपण म्हणजे मग ह्याला हे म्हणावं, त्याला ते म्हणावं, त्याला ते म्हणावं, नावं आली. समजा बांगडी एक सराफाचं दुकान आहे, मग बांगड्याच त्याने ठेवल्या, मग ठेवायचं जे काय त्याचं असेल तिथं सगळे बांगड्याचेच नमुने झालं, काय पाटल्याचेच नमुने, गळ्यातल्या माळांचेच नमुने, कितीतरी असे कितीतरी नग आहेत. पण कितीही पाहिलं तरी सोन्याशिवाय दुसरं काय, सोनंच आहे. मग हे सगळं सोनं आहे आणि कोणतं सोनं किती कसाचं आहे त्या तिथं बसलेल्या सराफ किंवा त्या सोनाराचीच दृष्टी. तुम्ही आम्ही फक्त त्याला दागिनाच म्हणू, हा दागिना हा दागिना हा दागिना म्हणू. त्याला निस्ता दागिना नाही, त्याचं सोनं कळतंय आणि त्या सोन्याचा कस कसा आहे तेही कळतंय. त्या कसानुसार ह्यातला कुठलाही दागिना तुम्ही उचलला तर कोणत्या दागिन्याला ह्याच्याप्रमाणे त्यातल्या कसाप्रमाणे किती किंमत हे ते सांगणार. आपण म्हणलो का ते मगाची त्याला थोडंसं जास्त सांगितलं, ह्याला कमी सांगितले, म्हणजे ते खरं सोनं आहे, चोख सोनं आहे, ह्या सोन्यात थोडं तरी काय आहे की काही मिसळलं आहे, जे हे त्यांना दिसलं, आम्हाला ते आणि हे दोन्ही सारखंच दिसलं. मग जसं सगळीकडं कितीही नग असले तरी ते जसं सोनंच आहे, तैसे दृश्याचे देखणे अंग द्रष्टाचे दिसे. तेव्हा जे काही आहे त्या द्रष्ट्याला सगळं दृश्य जे आहे ते सगळं परमात्मा स्वरूपच आहे. आणि त्यामुळं त्याच्या ठिकाणी हे सगळं विविध पाहिलं असं न होता एक परमात्माच पाहिला असं त्या ठिकाणी होतं. म्हणे म्या सोनेची पहावे दिठी, तरी पुढे ठेविली खोटी, परी खोटी वेगळी भेटी सुवर्णी नघडे. आता खोटी म्हणजेच गोटी. हे जसं सांगतात की अनेक आहे, पण एक जण काय म्हणला मला सोनं पाहायचं आहे. मग आता सोनं पाहायचं म्हणल्यावर ह्यांनी ते सोन्याची गोटी काय चीप काही म्हणा किंवा काय अजून त्याचं बिस्किट वगैरे असं ते पुढं ठेवलं बघा. ते म्हटलं ह्याला काय बघायचं आहे, म्हणजे आता त्याला असं वाटतं की सोने म्हणजे खास दागिने असतात त्याचंच नाव सोने, हे पुढं ठेवलेलं नाही. मग आता त्यांनी त्याला पाहिलं, ते त्याच्या पुढं दृश्य दिसलं, काय गोटी असेल किंवा काय, ते सोनंच पाहिलं की त्यांनी, पण याला पाहिलं वाटतंय का?
तो म्हणतो हे गो हे नको, मला सोनं दाखवा. अरे ते आहे ते सोनंच आहे, पण त्याच्या दृष्टीनं दागदागिन्यात असतं ते सोनं. आणि हे सगळं एक जागेला असलेला काय जो प्रकार असेल त्याला काय म्हणायचं की सोनं म्हणायचं हे त्याला पटत नाही, कारण ते सोनं असतं असं त्याचा काय विचार नाही. आणि ज्याला कळतं की दागिना असो नाही तर सोन्याची गोटी असो, ते सोनंच आहे, तो दोन्हीला समान दृष्टीनेच पाहत असतो. तैसे जग हे परते न्यावे, मग आत्मत्व म्या पहावे, कांकणा आटोणी म्हणावे सुवर्ण आता. तसं हे सगळं जग बाजूला सारा, मग मला आतला परमात्मा दाखवा असं जर वाटत असेल तर मग काय आहे की केलेल्या बांगड्या आठवा, आठवून टाका कशाच्या सोन्याच्या, हां हाताला आलं सोनं असं म्हणल्यासारखं झालं. म्हणजे मग सोन्याची बांगडी सोनंच होतं, आटल्यावरही सोनंच झालं. तसं हे जग बाजूला केलं तरी तुम्हाला ब्रह्म दिसेलच, कारण ब्रह्म हे त्याचं अधिष्ठानच आहे आणि त्या अधिष्ठानानंच हे सगळं रूप घेतल्यामुळं जसं एकच ज्वारीचा दाणा पेरला तर कणीस आलं आणि कणीसात कितीतरी दाणे आले, मग आम्हाला ह्यातलं एक दाणा दाखवा, तेच आहे की हे एक दाण्याचंच कणीस झालं, कणसामध्ये एवढे सगळे दाणे आलेले आहेत, ते काय आहे पेरलेल्या दाण्यातलेच दाणे आहेत. पण जसं आम्हाला तो एक काय आहे वेगळाच समज तयार होतो, याचंच नाव काय आहे की नीट न कळणं. आणि ज्याला हे सगळं कळालं, त्याचं अन्वयज्ञान पक्कं झालं, त्याच्या ठिकाणी कोणतंही दुमत होत नाही. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.